या रावजी बसा भाऊजी, या रावजी तुम्ही बसा भाऊजी, कशी मी राखू तुमची मर्जी, हो बसा भाऊजी. तुम्हा बघून डावा डोळा झाकला, तुम्हा बघून डावा डोळा झाकला. पडदा लाजचा पडदा लाजचा पडदा लाजचा लाजचा फेकला, पडदा लाजचा लाजचा फेकला. कोण आला आता?
शांताबाई तुम्हीच?
हो हो मीच आहे.
हो, तुमच्याकडे थोडस काम आहे.
या ना मग, काय काम आहे? पटकन बोला, कारण मला आहे ना जास्त वेळ नाहीये. एक तर आता माझी गिऱ्हाईक चालू होतील औषधाची, इतक्यातच काम आवरून घेतलं मी पटकन.
हो, तुम्ही ते औषध देते ना?
हो हो.
अहो शांताबाई, त्याच्यासाठी मी आलो.
अच्छा, म्हणजे तुम्हाला औषध पाहिजे का?
हो, स्टॅमिना.
स्टॅमिना वाढायचा? मग असं सांगा ना. बसा बसा.
हो, सांगा बा तेवढं. काय झालं?
बोला, काय समस्या आहे तुमची?
अं, समस्या अशी आहे बर का शांताबाई, माझं आहे ना एका मुलीवर प्रेम आहे आणि तिचं माव प्रेम आहे.
हा. बर बर बर.
असं प्रेम आहे का पार गळ्यात गळा घालून रडायचं काम आहे, असं प्रेम आहे.
रडत आहे का बरं?
अहो मग रडतो मग बर का शांताबाई, म्हणजे अशी ताकदच नाही या शरीरात आणि जीवच धरीना, स्टॅमिनाच कमी होऊन गेला.
हा.
त्याच्यामुळे आहे ना ते जीवच धरीत नाही.
हा.
मग मला एक जणांना ॲड्रेस दिला, मग शांताबाई तुमच्या का आलो.
हा. अच्छा अच्छा, म्हणजे तुमच्या मैत्रिणीला तुम्ही खुश नाही करती, ती तुमच्यावर नाराज आहे बा.
नाही बा, ए कायमची नाराज.
हा, म्हणजे बा तुमची कमजोरी असल्यामुळं थोडक्यात ती नाराज होती बा.
हो, ती आली काच तू आणि सोडून देते.
हा, मग आता तिला पण पाहिजे ते सुख भेटत नाही ना हो तुमच्यापासून.
नाही ना. हम्म.
आता प्रेम तर केलं तिने, पण सुख भेटायला पाहिजे ना.
भेटूच नाही राहील.
हा.
मग ते तुमच्या का आहे ना दवा?
हो हो, माझ्याकडे औषध आहे ना, आतापर्यंत लय लोकांना गुण आला.
हा का?
हो हो, तुम्ही नाव ऐकलंच असेल ना माझं?
हा हा, ऐकेले ना. अहो नाव लय प्रख्यात आहे चांगलं.
हो हो.
लोक असं म्हणत्या त्या बायकून ते औषध घेतलं का आम्हाला म्हण चार चार पोरं झाले त्या औषधाला.
हा. हा. हा ना.
हम्म.
नाही नाही, औषधच तेवढं पॉवरफुल आहे ना हो. आता तुम्हाला काय सांगायचं, इतक्या लोकांना गुण आला, इतक्या लोकांना गुण आला, तर सगळीकडं माझ्याच नावाची चर्चा. म्हणजे ते म्हणतात डॉक्टर का गुण येत नाही, कोणाकडेच गुण येईना, पण काय ते बाईचं औषध आहे स्टॅमिना वाढायचं, त्यांनी लगेच फरक पडतो. तर आज थोडी गिरायकांची कमी नाही तर नुसती रांग लागेल राहती. हा दरवाजा असा बंद नाही राहत, उघडाच राहतो.
हा ना.
हे गिरायक गेलं का ते, ते गिरायक गेलं का ते.
हम्म. नुसते एका एक पादा ते बा.
हा गिरायक
हा ते औषध घ्यायला.
औषधासाठी.
हा
मग मग तुम्हाला औषध पाहिजे का?
हा द्या द्या.
बरं बरं चालेल चालेल, आले मी घेऊन औषध.
हो आणा आणा. आईला बरं झालं, आता मी ना शांताबाईकून औषध घेतो, हं, ती पेतो आणि बाई म्हणते मा तुझा टॅमिना वाढणार, मग मी सुद्धा मा मैत्रिणीला खुश करीन, ती खुश आणि मी खुश. जाऊ दे आता घेऊनच जातो औषध.
हं, धरा.
हा आता ये बॉटल दिली, पण हे कसं घ्यायचं काय?
हा हे दोन बूच आहे ना घ्यायचे ते.
हा
हा हे बूच आहे ना दोन घ्यायचे फक्त. या बघा.
हा म्हणजे प्यायचे.
हा दोनच प्यायचे, जास्त प्यायचं नाही. जास्त स्टॅमिना वाढला तर मैत्रीण आहे ना जवळ सुद्धा येणार नाही, जास्त त्रास द्यायला लागल्यावर.
बर हा का?
हो म्हणून आहे ना दोनच बुच घ्यायचे औषधाचे. हा
ब हा घेतो मग या.
दोन झाकण हे वरचे भरून घ्यायचे.
हा बुचन.
हं.
आणि या बॉटलची किती?
ही बॉटल आहे ना वीस हजाराला आहे.
किती?
वीस हजार.
हव एवढीच बॉटल तीन ही वीस हजाराला.
अहो मग वीस हजाराला म्हणजे औषधच तसं आहे.
अहो शांताबाई लुटायचे धंदे सोडा.
अ तुम्हाला घ्यायचं नाही तर द्या इकडं, माझ्याकडं मरणाची गिऱ्हाईक आहे, सारखं बाजूला.
हो नाही नाही घ्यायची ना घ्यायची.
बरं हा पैसे द्या ना.
आता या बा, आता हो देऊ राहिलो, पैसे देतो. कसं आहे, माझ्या मैत्रिणीला जर माकून सुख भेटत असल तर ही बाटली वीस हजार गेली, त्याचं काही सुख दुःख नाही.
हा हा मग अहो लोक हे कशासाठी करता, एवढं सुखासाठीच करते ना लोक.
देतो पैसे, नेऊ बा. हो ते सुखासारखं कुठं सुख आहे का?
मग मग धन दौलत गाड्या बंगले का उरावून न्यायचे का? जे मेन सुख आहे ते भेटलं पाहिजे, बरोबर आहे ना?
नाही नाही. हो दिले पैसे हा.
हा द्या.
फक्त दोन बुचन
हा सकाळी दोन संध्याकाळी दोन.
घ्या ये वीस हजार.
हम्म.
थांबा लई घ्या चलो.
अहो बरोबर आहे ना, हा दहाचा ना हा दहाचा.
हा घ्या.
काय तुम्ही मला शिकेल नाही दिसती, उकेलच दिसत्या.
अहो शिकेले म्हणता एवढ्या पोत तुमच्या काही.
बरं मी काय म्हणते, तुम्ही आता जा, हा घरी जाऊन ते औषध घ्या आणि तुम्हाला काय करायचं ते करा, मैत्रिणी संग निघा.
हा
मला हा
का हो? अं, सगळं ओके ना औषधात पावर?
काच? अहो आता तुम्हाला घेतल्यावर कळलंच की.
हा म्हणजे असं ताट होईल ना शरीर.
अहो नाचशाल नाचशाल तुम्ही.
हा का?
हा मग मैत्रीण आहे ना, परत अशी कुठं पाहणार सुद्धा नाही तुम्हाला सोडून.
बरं, जाऊ का मग? हो बरं बरं चाललो, तेवढा प्रयोग लगेच करतो.
हा जा. हो हो.
अं, का हो बाई?
हा.
टॅमिना जास्त वाढल ना?
अहो वाढेल ना, तुम्ही जा तर खरी औषध तर घ्या.
अहो काय सांगायचंय, मान तिचा तर लय गाठा नव्हतो, पण ते आधी तुम्हाला सांगितलं ना.
तुम्ही निघा आता. काय एक एक गिरायक असं डोकं उठाड येतं ना, त्याला पन्नास वेळेस सांगू राहिले बाबा स्टॅमिना वाढल स्टॅमिना वाढल, पण काच डोकं लावित इथं फालतू. अरे बापरे, काय भारी औषध माझं. असा लोकांना गुण येतो मग औषधाचा, एकच नंबर पैसा कमविते. पण मी लय मस्त कंपनी भेटून गेली मला या औषधाची.
हॅलो राणे, अगं माझ्या टॅमिना नव्हता म्हणून मी वीस हजार रुपये खर्च केला, असे भारी औषध आणले आणि ते औषध मी घेतलं बरं का ग राणे. आता शिकाय तर तरी आली. अगं का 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 तुला काय सांगू, असा टॅमिना वाढला, असा टॅमिना वाढला, तुला मी असा खुश करणारे, एवढ्या दिवस तुला मी खुश केलं नाही ना, आज माझ्या राणीला असं खुश करणारे, खुश. हा हा मग वीस हजार रुपये घातले आणि घेतलं औषध. आता लई अहो अशी जीवाची लाई लाई झाली, असं झालं तू कवा भेटीस भेटशील, कवा तुला कवळी मारील, आणि इड आल्या आल्या काय होईल त्याचा भरोसा नाही. हा बोल ना बोल ना. काय ए तू आता एवढी डेअरिंग कशी झाली राणे? तुला एवढी अक्कल नाही का? मी तुझ्यासाठी एवढे महागाचे औषध घेतले, काय उपयोग झाला मला सांग बरं. सोम्या संग गरज पळून गेली, तुला लाज वाटाय पाहिजे राणे. हे हे चांगलं नाही केलं यार, मी तुला किती जीव लावलो, तू म्हणलं ते दिलं मी, तो सांगितलं ते तसं वागलो, आणि तो आता माझा विश्वासाचा घात केला. ठेव, नको बोलू, मा नको मला बोलायची तो अशी इच्छा तर राहिली नाही. ठेव, हलकट कोडली. हे
काय हो?
येऊ का आतमध्ये?
या ना.
आ
काय हो? काय होतं तुम्हाला? तुम्ही आत्ता माझ्याकडून औषध नेलं तेच ना?
हो, त्याच औषधाची पावर ही.
आ, वाढला ना स्टॅमिना?
हो लय जबर.
अरे बापरे, मग मैत्रीण खुश झाली ना?
खुश. अहो मैत्रीण गेली ना दुसऱ्या मांग पळून. तुमचं औषध घेतलं त्यानं मला टॅमिना माझा वाढला, खूप गती आली.
काय? हा हा हा.
आणि ती दुसरी ते माझा जोडीदार तो स्वाम्या त्याच्या बरोबरच पळून गेली.
हा हा बापरे, मग आता तुमचे तर हालत झाले हो.
हाल म्हणजे लई लई ते औषध लई कठीण.
एक तर स्टॅमिना वाढल्या, पावर आले हो, लय कस तरी होत.
शांताबाई अहो काय सांगायचं, ती <clears throat> माई राणी तिच्यासाठी मी औषध खाल्लं आणि ती दुसऱ्या मांग पळून गेली.
हा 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 ना. अहो तुम्ही इकडं कशाला आले मग? तिकडच मरा ना, तरफडा ना तुम्ही आता.
अहो आता तिकडं काय करू, इकडं असं झालं का ओळखून घ्या मा मनात काय असेल, मी काल आलो असेल तुमच्याकडं.
बरं बोला बरं पटकन, कशाला आले इकडं?
शांताबाई मी तुम्हाला सांगतो एक गोष्ट, पण तुम्हाला राग नाही ना येणार?
हा काय? नाही नाही, काय नाही येणार राग, बोला.
नाही ना?
नाही.
मग या ना दोन मिनिटं इकडं बसून सांगतो.
बरं ठीक आहे.
अहो मला आहे ना, मला माझा टॅमिना तुम्हीच खाली करा आता.
हा काय
हो तुम्हीच खाली करा.
म्हणजे?
आई बर का शांताबाई, या बा तुम्हाला सांगतो, अं, माझी मैत्रीण पळून गेली हं?
हा हा हा
आणि हा टॅमिना तर कुठं एवढा सण किती करू हं?
हा
आणि माझा माज कसा जिरल हा मा
म्हणजे तुम्ही काय माज जिरवायला आले का?
अहो माझ आता तुम्हीच जिरवा मा.
हो काय बोलू राहिले, तुमच्या तोंडाला काय हाड आहे का नाही?
शांताबाई जिरवा हो.
म्हणजे मी औषध विकिते, तुम्हाला ताकद नाही राहत, पावर नाही राहत, स्टॅमिना वाढवा म्हणून मी औषध देते. तुम्ही काय माझा प्रयोग माझ्यावरच करता काय?
ए बाबू कस तरी होऊ राहिलं. तुम्ही ना तीस हजार रुपये घ्या, पण हा तुमच्या संग न्या मला कुठंतरी काहीतरी तुम्हीच करा, नाही तर एखादी बाई मला पाहून द्या.
काचे? हा बाई पाहून देऊ?
हा
आता मी कुठं बाया पाहून देऊ तुम्हाला? हा
तुम्ही चला ना, तीस एक हजार रुपये देतो तुम्हाला, घ्या या बा घ्या.
बा- बापरे, एवढे पैसे तुमच्याकडं?
हो आई घ्या हो,
अ, ब- लगेच देऊन टाकले तुम्ही मला?
घ्या तुम्ही चला बा कुठं तरी चला.
बाई ह्या बाबांनी तर लगेच तीस हजारही दिले. आता त्याला स्टॅमिना लय वाढलाय, त्याचे पैसे दिले. मलाही घराचं कर्ज फेडायचंय, घ्यावा काय माहीत पैसे आणि जावा काय त्याच्यासोबत घरामध्ये.
अहो बाई काय बोलू राहिले?
अ, काय नाही काय नाही, तोच विचार करीत होते का औषध खूप पावरच आहे ना. आता तुम्ही एवढे तीस हजार दिले तर मग काय हरकत नाही, नाही का?
घ्या बा. हो येत आहे का?
अ, हा मग आता यावंच लागेल ना.
हो हो चला ना, हो चला ना, चला चला कुठं जाय चला.
बरं बरं चला या इकडं.
आलो.
शांताबाई, लई लय औषध तुमचं पॉवरफुल आहे.
हा. हा.
आ.
अहो माझं लय मोठं नाव आहे. औषध इतके भारी ठेवते ना मी, लोक नुसते असे अं, रांगच लागती माझ्या दारामध्ये.
हम्म. अ, बर का शांताबाई, लई पॉवरफुल औषध.
हा. हा ना.
अहो या शांताबाई, अ, खरंच अ, भारी काम झालं मा.
हा. झालं ना.
हो मा, माझं जिरून गेला.
हा ना.
हो.
मग कसं वाटलं?
लय शांत.
हा ना. अ, बरं निघा मग आता. बरं मी काय म्हणते, अ, झालं ना आता?
लय लय भारी लय. हा तिथंच मोकळं झालं मा.
हा ना.
हम्म, लय खुश.
आता तुमची मैत्रीण पळून गेली आणि अ, तुम्ही परत माझ्याकडेच आले, कारण मी औषध देल होतं.
हा नो.
मग शेवटी मला नाविलाज झाला ना हो.
हा नो.
पण त्याचं काय म्हणा तुम्ही, अ, काय होईल ते मला काय ठेवलं नाही त्याचं, तुम्ही फुल नाही फुलाची पाकळी दिली मला.
दिली दिली.
हा मग जा आता तुम्ही.
हा मी जातो. एक काम करा ना शांताबाई, ते तीस हजार तुम्हाला दिले ना, त्याच्यातून थोडेफार मला द्या बा खर्चायला.
हा. काय? हा. काय?
खर्चायला पैसेच नाही राहिले, द्या.
हा का?
हा ना, पाच एक हजार तरी द्या.
तुमच्या काय बापाची भेट आहे काय? हा स्टॅमिना वाढवायचं औषध न्यायचं, तुमच्या मैत्रिणी बायका पळून जात्या, तुम्ही परत माकडच मजा मारायला येत्या आणि वरून परत त्याच्यातून तुम्हाला खर्चायला बी द्यायचे, तुमचा माझं जिरवायचा. हा काय झाड याल काढायचे काय? का बापाची भेट आहे काय? ओट ओट इडून.
अहो म्हणलं द्या काय?
देत्या का म्हणजे लाज नाही वाटत का बोलायला? आणि परत माझ्या दारात यायचं नाही. या अशी गिराईक मी घेतच नाही पहिली गोष्ट. पण म्हणले जाऊ दे बा, अं, घराचं कर्ज ब- फेडायचंय मला, दोन पैसे हा बाबा देऊ राहिला, अं, म्हणून हे केलं मी. निघ, उठ लवकर.
नाही नाही, पण माय काम लय भारी झालं.
हा ना, जाय मग तिकडच उलट.
जाऊ का?
हा निघ.
दिले असते थोडेफार खर्चाय.
अय बाबा, जातो का नाही आता? कशाला फालतू डोकं लावून राहिला रे, मूर्ख नाही का? बाई बाई, काय डोक्याला ताण आहे. हे स्टॅमिनाचे औषधं विकायला लागले तर लोक माझेच औषधं घेऊन माझ्यावरच प्रयोग करायला लागले. मी काय अशी तशी बाई आहे काय? नाही नाही, शी, मी असं घाणेरडं काम नाही करणार. मरू दे तिकडं, नाही तर ही कंपनीच बंद करून टाकीते, हे औषध विकणंच बंद करून टाकीते मी. नको का बाई मला या अशा मार्गाने पैसा. हा त्याच्यापेक्षा मी दोन घरचे भांडे धुणं करील वाटलं तर मी घरातले कामं करील, पण ह्या असा पैसा नको बाई मला. मी ना आजपासून ही व्यवसायच बंद करते या औषधं विकायचा. मरू दे तिकडं.